आहे. आणि म्हणून आंबेडकर, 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 अगर इतना नाम भगव, भगवान का लेते तो स्वर्ग मिलता है, सात जन्म तक स्वर्ग मिलता है. त्यांना माझं आव्हान आहे, अरे तुला येड्या गबाळ्याला आंबेडकर काय करणार? आंबेडकर वाचावा लागतो, आंबेडकर आचरणात आणावा लागतो. आणि म्हणून त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आंबेडकर, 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 संविधानाचा शिल्पकार, या भारताचा बाप, अरे या भारताचा बाप माझा भीमराव आंबेडकर. या भारताचा बाप माझा भीमराव आंबेडकर, भारताचा बाप माझा भीमराव आंबेडकर, या भारताचा बाप माझा भीमराव आंबेडकर, या भारताचा बाप माझा भीमराव आंबेडकर, या भारताचा बाप भीमराव आंबेडकर. आंबेडकर, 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 आंबेडकर. अरे शोषितांचा मायबाप, या शोषितांचा मायबाप माझा भीमराव आंबेडकर. शोषितांचा मायबाप माझा भीमराव आंबेडकर, शोषितांचा मायबाप माझा भीमराव आंबेडकर, आंबेडकर. काय आहे आंबेडकर? अरे समता स्वातंत्र्याचे शिखर आंबेडकर, समता समता स्वातंत्र्याचे शिखर आंबेडकर, लोकशाहीचे स्मारक आंबेडकर, लोकशाहीचे स्मारक आंबेडकर, अरे वंचिताचे उद्धारक आंबेडकर, मनुवाद्याची कबर आंबेडकर, मानवतेचा आदर आंबेडकर, राज्यघटनेचे फादर आंबेडकर. ऐकून घ्या, आंबेडकर कोण आहेत? अरे त्या येड्या गबाळाला आंबेडकर काय समजणार आहे? तो भारताचा गृहमंत्री म्हणतोय अमित शहा की आंबेडकर, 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 इतना आदर ना भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाए सात जन्म तक. लेकिन उसे कहना है जात कशाला म्हणतात? जात जात अरे त्यांच्या डोक्यातली आजही जात गेलेली नाही. जात कशाला म्हणतात? जात जी माणसाच्या डोक्यातून जात नाही, मनुवाद्याच्या डोक्यातून जात नाही, तिलाच म्हणतात जात. जात कशाला म्हणतात? जात जी माणसाच्या मनातून जात नाही तिलाच म्हणतात जात. या जातीनेच केला कोटी कोटी जीवाचा घात. त्या जातीच्या छाताळामध्ये मारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुटानशी लात, पाडले तिचे दोन दात, बोचरी केली ही जात. म्हणून तुम्ही आम्ही आलोत माणसात. अरे बाबासाहेब आंबेडकर कोण आहे? अरे मानव मुक्तीचा तार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आहे. आदरणीय माझे काका धनराज जीवने साहेब सावनीरा दोनशे रुपयाची भेट दमादान आले, धन्यवाद. मानव मुक्तीचा लढा लढणारे आंबेडकर, मानवाच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारे आंबेडकर. आणखी काय सांगावं आंबेडकर? अरे कित्येक रात्र कित्येक वर्ष जरी झाले, आमच्यासारखे गायक काय कितीही वक्ते येऊन गेले तरी आंबेडकर न संपणारी गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर जिवंत आहेत. चंद्रकला झाडे या मावशीकडून, माझी सख्खी मावशी आहे बरं, मरून तिच्या पोटाला जाव, आता मरावून लगेच उभे राव. बाबासाहेब कोण आहे? आंबेडकर कोण आहे? अरे मानव मुक्तीचा लढ्यामध्ये आंबेडकर आहे, मनुवाद्याची कबर आंबेडकर आहे, मानवतेचा आदर आहे, राज्यघटनेचे फादर आंबेडकर आहे, दीनदलितांची मदर आंबेडकर आहे, धर्मांधतेचा कर्दनकाळ आंबेडकर आहे, धर्मांधतेचा कर्दनकाळ आंबेडकर आहे, सज्जनांचा सुकाळ आंबेडकर आहे, सज्जनांचा सुकाळ आंबेडकर, या मातीचा सुवास आंबेडकर, बंधुत्वाची आस आंबेडकर, मानवमुक्तीच्या स्वर्गाचे द्वार आंबेडकर, जातीवादावर लेखणीचा वार आंबेडकर, जातीवादावर लेखणीचा वार आंबेडकर, अरे मनुवादावर व्रज्याचा प्रहार आंबेडकर, शोषितांचा आवाज आंबेडकर, माणसातले माणूसपण आंबेडकर, धनुष्यातून सुटलेला बाण आंबेडकर, लोकशाहीचे पंच प्राण आंबेडकर, मनूची व्यवस्था केली ज्यांनी बर्बाद, या देशाची बुनियाद आंबेडकर, या देशाची बुनियाद आंबेडकर. बरोबर आहे शोषितांचा माय बाप, मनुवाद्याचा तो घरताप, आहे शोषितांचा माय बाप, मनुवाद्याचा तो थरकाप, मनुवाद्याचा तो थरकाप, मनुवाद्याचा तो थरकाप, मनुवाद्याचा तो थरकाप. होता महान कायदे पंडित, होता महान कायदे पंडित, होता महान कायदे पंडित, साऱ्या जगावर त्यांची छाप, जगावर त्यांची छाप, जगावर त्यांची छाप, जगावर त्यांची छाप, साऱ्या जगावर त्यांची छाप, साऱ्या जगावर त्यांची छाप. कारण अरे शिका, संघटित व्हा, हा संघर्ष नारा देणारा आंबेडकर, हा मूल मंत्र विद्या विभूषित म्हणजे आंबेडकर. अरे दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसात जगातील सर्वात मोठी राज्य घटना निर्माण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे हजार वर्ष गुलाम असलेल्या देशाचं संविधान लिहिणारे कोहिनूर हिरे म्हणजे आंबेडकर. भारत देशाच्या इतिहासातील सोन्याचे पान म्हणजे आंबेडकर. भारत देशातील इतिहासातील सोन्याचे पान म्हणजे आंबेडकर. पाच हजार वर्षाचा इतिहास, पाच हजार वर्षाचा इतिहास चाळीस वर्षात बदलून टाकणारा बाप म्हणजे आंबेडकर. बाप मध्ये आंबेडकर. काय सांगावं तो आंबेडकर. आणि तो फार काय हर हरामखोर मनुवाद्याची अवलाद म्हणते की आंबेडकर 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 फॅशन हो गया. अरे ये फैशन नहीं रे भाई, पैशन है, पैशन. फैशन से नहीं हम लेते बाबा साहब का नाम, पैशन से लेते, पैशन. विद्वत्ता है, विद्वत्ता है म्हणून बाबासाहेबांना आम्ही मानतो रे. तुझ्यासारखे हरामखोर कुत्रे काही जरी भुकले तरी आमचं कुणी वाकडं करू शकत नाही. कारण वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही.
बहुत अच्छे.
वाघाची ढोलकीची सर झांजरीला येणार नाही म्हणतात की नाही तसं वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही. चंदनाची सर इतर लाकडं
करू शकत नाही.
चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही. अरे वाघाची बरोबरी ही हरामखोर जातीवादी मनुची माकडं करू शकत नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे मनोज राजा तोपर्यंत आमचं भीम सैनिकाचं आणि ह्या माझ्या बाबासाहेबाचं कोणीही वाकडं करू शकत नाही. आंबेडकर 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 आंबेडकर. आणि म्हणून धम्मदान दिलेलं आहे, धन्यवाद. होता वंचिताचा आधार, मानवतेचा शिल्लेदार, मानवतेचा शिल्लेदार, मानवतेचा शिल्लेदार, राज्य घटनेचा फादर, राज्य घटनेचा father, father of nation B R Ambedkar. राज्य घटनेचा फादर, जागतिक कीर्तीचा लीडर, कीर्तीचा लीडर, अहो कीर्तीचा लीडर, अहो कीर्तीचा लीडर. आंबेडकर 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 आंबेडकर. आदरणीय आमचे बंधू युवा व्याख्याते राहुल गायकांबळे सर यांच्याकडून मनपामरात धम्मदान आलं, धन्यवाद. आणि म्हणून लोकशाहीचा पंच, या लोकशाहीचा पंच माझा भीमराव आंबेडकर, लोकशाहीचा पंच. आदरणीय आमची भगिनी ताई दिव्या कांबळे यांच्याकडून शंभर रुपयाचं धम्मदान आलं. कारण बघा यांची बोलण्याची षडयंत्र संविधानात सुद्धा, संविधानाच्या विरोधात सुद्धा संविधानाची प्रकृतीची विटंबना केली जाते. आमचा एक युवक ऍडव्होकेट दीक्षा इंगोले, आदरणीय दीक्षा ताई इंगोले यांच्याकडून, हा मावशी, ती बी सख्खीच मावशी होय माझी, यांच्याकडून सुद्धा धम्मदान. सोमनाथ सूर्यवंशी सारखा वडार समाजाचा व्यक्ता मुलगा, वकिलीचं शिक्षण घेत असलेला मुलगा, विद्रोही भाषण करणारा वक्ता, त्याला संपवलं जात. हे बघा मनुची चाल. म्हणून अरे तुमच्या हरामखोर जातीवादी किनारांनो, संविधानाच्या किती प्रतिकृती तुम्ही जाळल्या तरी आमचं काही वाकडं होऊ शकत नाही. कारण का, मेरे भीम जी के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे. शेर गौर से सुनिएगा, सभी भाई और बहनों से गुजारिश करने जा रहा हूं. मेरे पास टाइम तो कम है, अभी नाइट में भी प्रोग्राम है, जाना है, सौ किलोमीटर जाना है मुझे भी. मेरे भीम जी के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे, काट डालो गद्दारों को, किसी को किसी की खबर ना लगे.
मेरे भीम जी के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे, काट डालो गद्दारों को, किसी को किसी की खबर ना लगे. कौन कहेगा इन्हें इंसान, ये तो हैवानों के हैवान है. कौन कहेगा इन्हें इंसान, ये तो शैतानों के शैतान है. ऐसे बेशर्म हिजड़ों का शहीदों में नंबर ना लगे, काट डालो गद्दारों को, किसी को किसी की खबर ना लगे और मेरे बाप के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे. वाजवा माय, टाळ्या तरी वाजवा, वाजवा. टाळ्याला काय टॅक्स नाही, लाईट बिल नाही, जीएसटी नाही, काहीच नाही.
वाजवा.
बाबासाहेबाची अवलाद आपण खुश असलं पाहिजे. टाळ्या तरी वाजवा, पैसे नका देऊ माय. बक्कळ पैसे दिले मला बक्षी सरांनी, प्राध्यापक वर्गांनी पुष्कळ पैसे दिले. तुम्ही नका माय, उगं खा आणि बसा असंच.
वाजवा, टाळ्या वाजवा.
आणि म्हणून आंबेडकर कोण आहे? फादर ऑफ नेशन, राष्ट्राचा बाप म्हणजे आंबेडकर आहे. इथं दुसरा कोणी बाप होऊ शकत नाही. आणि म्हणून अरे आंबेडकर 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 आंबेडकर. म्हणून या मातीचा सुवास, अरे या पवित्र मातीचा सुवास
माझा भीमराव आंबेडकर.
या मातीचा सुवास
आंबेडकर, या मातीचा सुवास, आंबेडकर, मातीचा सुवास, आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जनरल गव्हर्नर लॉर्ड लिनलिथगो म्हणतात. लिनलिथगो, जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक तुम्ही ऐकलं असेल, बाजारामध्ये आहे. त्या पुस्तकातले एक संदर्भ सांगतोय. जनरल गव्हर्नर लॉर्ड लिनलिथगो काय म्हणतात बाबासाहेबांविषयी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकटेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकटेच पाचशे ग्रॅज्युएट पेक्षा भारी आहेत. पाचशे ग्रॅज्युएटची बरोबरी एकटे बाबासाहेब करतात.
बहुत अच्छे.
मी म्हणत नाही.
जनरल गव्हर्नर लॉर्ड लिनलिथगो म्हणतात. आणि म्हणून पाचशे ग्रॅज्युएटच्या बरोबरीचे आहेत. स्वतःच्या मेहनतीने प्राप्त केलेली त्यांची विद्वत्ता एवढी आहे, स्वतःच्या स्वतःच्या बळावर त्यांनी एवढी विद्वत्ता संपादन केलेली आहे. ते विद्वत्तेच्या बळावर शासनाच्या कुठल्याही पदावर विराजमान होऊ शकतात, एवढी ताकद बाबासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. आणि म्हणून जर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये गेले नसते काय झालं असतं माय? आपल्याला तसंच राहावं लागलं असतं. बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत नसते आणि संविधान निर्मितीत बाबासाहेबांचा सहभाग नसता तर या देशातील स्त्रिया, बहुजन, मागासवर्गीय, अस्पृश्य यांना उचित न्याय कधीच मिळाला नसता, कधीच न्यायापासून वंचित राहावं लागलं असतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये जाऊन अस्पृश्यांची बाजू मांडतात. संविधान सभेमध्ये जोगेंद्रनाथ मंडल यांच्या सहकार्याने पश्चिम बंगालमधून बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये जातात आणि अस्पृश्याची बाजू मांडतात. इथले तथा त्यावेळेचे काँग्रेसचे मोठे मोठे लीडर सरदार वल्लभभाई पटेल, गांधी, नेहरू असतील, हे सगळे बाबासाहेब आंबेडकरांवर जळत होते. सगळेच नेते जळत होते, हेही बाबासाहेबाला कळत होते. सगळेच नेते बाबासाहेब आंबेडकरांवर जळत होते, हे बाबासाहेबांना मनापासून जवळून कळत होते. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून संविधान लिहिण्यासाठी तळमळत होते, तळमळत होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून संविधान लिहून घेण्यासाठी तळमळत होते, हेही बाबासाहेबांना कळत होते, हेही बाबासाहेबांना कळत होते. अरे गांधी सारखे, टिळकासारखे, आगरकरासारखे, नेहरू सारखे, सरदार वल्लभभाई पटेल सारखे लोक बाबासाहेबाच्या पायावर गोंडा घोळत होते, बाबासाहेबापुढे गोंडा घोळत होते, हेही बाबासाहेबांना कळत होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये जाऊन अस्पृश्यांची, बहुजनांची, स्त्रियांच्या अन्याय अत्याचाराची, हिंदू कोडबील असेल, गोलमेज परिषदेमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी अस्पृश्यांची बाजू मांडली हो. म्हणून तळागाळातल्या माणसाला बाबासाहेबांची क्रांती एका जातीसाठी नव्हती, बाबासाहेबांची क्रांती एका महार जातीसाठी नव्हती, बाबासाहेबांची क्रांती एखाद्या तणाव, एखाद्या शोषित म्हणजे मुठभर लोकांसाठी नव्हती, तर बाबासाहेबांची क्रांती ही मानव लढा, मानव मुक्तीची क्रांती होती. मानवाचं कल्याण व्हावं, मानवाला योग्य न्याय मिळावा, मानवाला आधार मिळावा, मानवाचं हित व्हावं, म्हणून बाबासाहेबांची या देशामध्ये क्रांती होती. पाण्यासाठी संघर्ष नव्हता बाबासाहेबांचा. कोणी कोणी म्हणतं की पाण्यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला. पाण्यासाठी संघर्ष नव्हे, समानतेसाठी, हक्काच्या लढाईसाठी बाबाचा संघर्ष होता. अख्खा हक्काची लढाई. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, संघर्ष केला.
वाह,
वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. कशासाठी? समतेची लढाई बाबासाहेबांनी केली. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय इथल्या प्रत्येक स्तरावरच्या माणसाला मिळाला पाहिजे. मोठ्यापासून तर लहानापर्यंत प्रत्येक जाती धर्मासाठी बाबासाहेबांचा लढा होता. आणि म्हणून बाबासाहेब जागतिक कीर्तीचे विद्वान ठरतात. जागतिक जागतिक कीर्तीचे जागतिक कीर्तीचे M A, P H D, D S C, L L D, delete, bar at law. कमी शिकले का बाबासाहेब माय?
बहुत अच्छे.
कमी शिकले का? परदेशात जाऊन आ आता जर आमचा एखादा माणूस परदेशात गेला तर तिकडे दोन चार करून राहील. पण बाबासाहेब शीलवान होते, बाबासाहेब प्रामाणिक होते, बाबासाहेब चारित्र्यवान होते, म्हणून बाबासाहेब अजरामर ठरले.
वाह,
माय बाबासाहेब आंबेडकर नाव या जगामध्ये जगाने वंदन केलं बाबासाहेबांना, जगाने. आणि हे इथले भारतातले कुत्रे भुकायला लागले, भो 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 भो. अरे तुम्ही किती जरी भुकले तरी आमचं काही वाकडं होऊ शकत नाही. म्हणून आंबेडकर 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 आंबेडकर
आंबेडकर आंबेडकर आंबेडकर आंबेडकर आंबेडकर
आंबेडकर आंबेडकर आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. बंधूंनो, मला दोन बाप आहेत. मी दोन बापाचा आहे. मी दोन बापाचा आहे. सगळ्यांचे जाहीर सभेत सांगतो, मला दोन बाप आहेत, दोन.
वाह, बहुत अच्छे.
समता सैनिक दल, मला दोन बाप आहे, दोन. मी दोन बापाचा आहे. तुमच्या समोर उभा आहे ना, मी दोन बापाचा आहे. कारण का? अरे माझ्या आई वडिलांनी, बापाने मला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, पण माझ्या वैचारिक प्रगल्भ वैचारिक प्रगल्भ आणि जगण्याचं सामर्थ्य, स्वाभिमानाने लढण्याचं जगण्याचं सामर्थ्य जर मला कोणी दिलं असेल तो माझा दुसरा वैचारिक बाप परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब तथा भीमराव रामजी आंबेडकर. हा माझा वैचारिक बाप आहे.
माया सुद्धा म्हणा दोन आहेत माया. एक आईने जन्म दिला, पण सांस्कृतिक आई, सांस्कृतिक आई म्हणजेच माता रमाई. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये मातोश्री रमाई नसते, बाबासाहेब कधीच उच्च शिखरावर गेले नसते हो. त्या मातोश्री रमाईचा पण त्याग आठवा. आणि म्हणून हो तक्षील आदरणीय आमचे काका धनराज जीवने साहेब यांचे नातू तक्षील सहीब जुलमे, संदीप संदीप जुलमे राहणार आहेरी यांच्याकडून दोनशे रुपयाचं धम्मदान आलं. वा वा, धन्यवाद. आणि म्हणून आंबेडकर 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 माझा वैचारिक बाप, माझा वैचारिक बाप, माझा भीमराव आंबेडकर, माझा वैचारिक बाप, माझा वैचारिक बाप, भीमराव आंबेडकर. आणि म्हणून बाबासाहेब या देशामध्ये महान आहेत. या देशामध्ये नाही तर ऑल वर्ल्ड जगात बाबासाहेब महान आहेत. म्हणून त्या बाबासाहेबाला कोणी जर काही म्हणत असेल कधीही भीमसैनिक खपवून घेणार नाही. आणि म्हणून आंबेडकर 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 माझा भीमराव भारताच्या शिल्पकार, माझा भीमराव
हॅलो पाले ऐका आला इकडे पंचायत समिती आहे. पंचायत समिती. जयपाल्या पण इथंच आहे, पण मी पप्पापाशी बसून आलो जरा दूर. त्याला कॉल कर ना तू.
हमारे मंसूर भाई कवाल यहाँ पे मौजूद है, कृपया स्टेज पर आइए. जय भीम सर. संदेश वाघमारे सावित्रीबाई फुले जयंती निमित्त बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ला बुद्धभूमी जवळ राजुरा येथे आहे, बसस्थानकाच्या जवळ. सगळ्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी आपणास विनंती आहे. त्याचप्रमाणे श्री कमलदास नगरकर साहेब यांच्याकडून सुद्धा सस्नेह भेट शंभर रुपयाचे धम्मदान आलंय. आदरणीय विनोद निमसरकार सर यांच्याकडून सुद्धा धम्मदान. गेल्या वेळेस संविधान दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण भेटलो होतो. धन्यवाद.